माझी मुलगी आरोही 18 वर्षांची होती. आमचं घर छोटं असल्यामुळे तिचा भाऊ आणि ती एकाच रूममध्ये झोपत होते. पण माझी मुलगी जेव्हा सकाळी उठायची तेव्हा ती ज्या चादरीवर झोपलेली असायची ती चादर माझ्यापासून लपवून धुवून टाकायची. असं ती रोजच करायची. एक दिवस मी सत्य काय आहे ते जाणून घेण्यासाठी मध्यरात्री जेव्हा तिच्या रूममध्ये बघितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला त्या क्षणी असं वाटू लागलं होतं की कोणत्याही आईला असा प्रसंग बघण्याची वेळ येऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना केली होती. माझं नाव सुनीता. मी 16 वर्षांची असतानाच माझं लग्न झालं होतं आणि नंतर लगेच 2 वर्षांनी मी विधवा झाले होते. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते, पण माझ्यासोबत माझे आईवडील खूपच वाईट वागत होते. मला वाटत होतं मी माझ्या आईवडिलांसाठी ओझं आहे. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझी आईसुद्धा जास्त खुश नव्हती आणि वडिलांना तर मुलगाच हवा होता, त्यामुळे ते माझा तिरस्कार करत होते. या सगळ्या कारणांमुळे मी त्या दोघांची मुलगीच नाही असं मला वाटत होतं. माझी आई माझ्या बाबांना मुलगा देऊ शकली नव्हती, पण काही खानदानी नियमांमुळे माझे वडील दुसरं लग्नही करू शकत नव्हते. त्यामुळे ते माझ्यावर फक्त चिडचिड करायचे. मला कधीकधी खूप मारत होते. माझ्यासोबत कधीच प्रेमाने बोलत नव्हते आणि या सगळ्या कारणांमुळे त्यांनी माझं लग्न खूप लवकर लावून दिलं होतं. माझा नवरा एका सरकारी ऑफिसमध्ये जॉब करत होता. एक दिवस ते घरी येत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. तेव्हा मला 4 वर्षांची एक मुलगी होती. त्यावेळी माझ्या डोक्यावर डोंगर कोसळला होता. मला आता माझ्या मुलीला कसं सांभाळायचं हाच प्रश्न पडला होता. पण माझ्या सासू सासऱ्यांनी काही दिवसांनी मला आणि माझ्या 4 वर्षाच्या मुलीला परत मला त्याच नरकात म्हणजे माझ्या आईवडिलांच्या घरी पाठवलं, कारण त्यांच्यावर पण मी ओझं झाले होते. ते मला समजत होतं, जसं काही मी त्यांच्या मुलाला मारलं आहे असं त्यांच्या बोलण्यातून अप्रत्यक्षपणे येत होतं. त्यामुळे मी काहीच न बोलता गप्प माझ्या आईवडिलांच्या घरी आले. मी माझ्या नवऱ्याच्या आठवणीत माझ्या 4 वर्षाच्या मुलीला कुशीत घेऊन खूप रडत असायचे. मी दुसरे तरी काय करू शकत होते? काही दिवसानंतर माझ्या वडिलांनी माझं दुसरं लग्न अशा माणसासोबत लावून दिलं ज्याला अगोदरच एक मुलगा होता. आम्हा दोघांची परिस्थिती सारखीच असल्यामुळे हे नातं जुळून आलं होतं. यापेक्षा चांगलं स्थळ मला कधीच आलं नव्हतं. माझ्या आताच्या नवऱ्याचा मुलगा माझ्या मुलीपेक्षा 1 वर्षाने लहान होता, म्हणजे तो 3 वर्षांचा होता. त्याच्या मुलाचं नाव अभिजित होतं आणि माझ्या मुलीचं नाव आरोही होतं. आम्ही सगळे एकत्रच राहू लागलो.
बघता बघता माझी मुलगी आरोही आता 18 वर्षांची झाली होती आणि अभिजित 17 वर्षांचा झाला होता. वेळ कसा निघून गेला आम्हाला समजलं नाही. पण अचानक काही आजारामुळे माझ्या दुसऱ्या नवऱ्याचंही निधन झालं. जसे माझे दुसरे पती गेले तसं माझ्या घरातील सुख शांतीच गायब झाली होती. आता परत एकदा माझ्यावर डोंगर कोसळला होता. आमचं स्वतःचं घर आणि घरातच छोटंसं किराणाचं दुकान असल्यामुळे थोडीफार पैशांची काळजी मिटली होती. एक दिवस आम्ही सगळे झोपलो असताना आमच्या दुकानामध्ये जोराने आवाज आला. त्या आवाजामुळे मी खूप घाबरले होते. असं वाटलं होतं की दरड कोसळली असावी, पण मी बघितलं तर तो आवाज अभिजितच्या रूममधून येत होता. मग मी अभिजितच्या रूमकडे गेले तर माझं काळीज खूप जोरजोराने धडकू लागलं, कारण अभिजितच्या खोलीत छप्पर कोसळलं होतं. मला भीती वाटत होती की अभिजित तर या छताखाली अडकला नसेल ना. मग मी त्या छताखाली त्याला पाहायला गेले तर तिथे तो नव्हता. त्यामुळे माझ्या जीवात जीव आला. बहुतेक अभिजित बाथरूममध्ये गेला असावा, त्यामुळे तो वाचला असा मी विचार केला. मी देवाचे आभार मानले, नाहीतर मी त्याच्या स्वर्गवासी वडिलांना काय उत्तर देणार होते. पण आता आमच्याकडे एवढे पैसेही नव्हते की आम्ही अभिजितच्या खोलीला नवीन छप्पर टाकू शकू आणि त्याची खोली पहिल्यासारखी करू शकू. त्याच्या पहिल्या रूमचा तर सत्यानाश झाला होता. सगळी रूम होत्याची नव्हती झाली होती. मग मी त्या रूमला ठीक करायचा विचार सोडून दिला आणि एक तडजोड केली. मी माझं सगळं अंथरूण पांघरून घेऊन स्वयंपाकघरात झोपायला गेले आणि अभिजितला आणि आरोहीला माझी रूम झोपण्यासाठी दिली, कारण आमचं घर 3च रूमचं होतं. एका रूममध्ये अभिजित झोपत होता, दुसऱ्या रूममध्ये मी आणि माझी मुलगी झोपत होतो. आता अभिजितची तर रूम नाहीशी झाली होती, त्यामुळे एकच रूम होती, ज्या रूममध्ये 2 लोक मोठ्या मुश्किलीने झोपू शकत होते. ते दोघे मजबुरीने त्या खोलीत झोपू लागले. तसं म्हणायला गेलं तर आमच्या तिघांना 3च रूम बरोबर होत्या, पण एका रूममध्ये दुकान होतं म्हणून आम्ही रोजची भाकरी तरी खाऊ शकत होतो. एक दिवस अभिजित आणि आरोही रात्री त्या रूममध्ये झोपले होते, पण सकाळी अभिजित तर लवकर उठून नाश्ता करायला आला होता, पण आरोही मात्र अजून झोपलीच होती. मला खूप नवल वाटलं, कारण आरोही याआधी कधीच अशी उशिरापर्यंत झोपली नव्हती. तिला लवकर उठायची सवय होती. मग आज ती लवकर का उठली नाही? मग मी आरोहीला आवाज दिला. एवढेच नाही तर रूममध्ये जाऊन तिला उठवायला गेले तर ती उठतच नव्हती. आणि कशी उठेल, ती तर बेशुद्ध झाली होती. मी खूप घाबरले. मी अभिजितला आवाज दिला आणि त्याला सांगितलं की लवकरात लवकर जवळच्या डॉक्टरांना बोलव. अभिजित डॉक्टरांना घेऊन आला. आरोहीला चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणाले, ही तर बेशुद्ध झाली आहे, कारण तिच्या शरीरात ब्लड कमी असल्यामुळे तिला थकवा खूप आहे. तिला काही दिवसांसाठी आराम करू दे आणि थोडे पौष्टिक जेवण वगैरे दिले तर आरोही लवकर बरी होईल.
काळजी करू नका, असं म्हणून डॉक्टर निघून गेले. जेव्हा आरोहीला शुद्ध आली तेव्हा मी आरोहीच्या जवळ गेले आणि तिला बेशुद्ध होण्याचं कारण विचारलं तर ती म्हणाली, असंच बसल्या बसल्या मला चक्कर आली आणि मी बेशुद्ध झाले. मी आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, काळजी करू नको, तू लवकरात लवकर बरी होशील. तू आराम कर, मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते. थोड्या वेळाने मी जेव्हा आरोहीसाठी नाश्ता घेऊन आले तर आरोही तिच्या बेडवर नव्हती आणि बेडवर चादरही दिसत नव्हती. मी तिला आवाज देत बाहेर गेले तर आरोही बेडवरची चादर धुवून टाकत होती. मी आरोहीला रागवत म्हणाले, आरोही, काही दिवस तुला डॉक्टरांनी आराम करण्यासाठी सांगितलं आहे. तुला लवकर बरं व्हायचं आहे ना? जा, तुझ्यासाठी नाश्ता आणला आहे तो खाऊन घे, मी धुवून टाकते ती चादर. तेव्हा आरोही म्हणाली, आई, मला ही चादर धुतल्याशिवाय पर्याय नाही, कारण रात्री बेडवर टाकण्यासाठी माझ्याकडे दुसरी चादर नाही. मी म्हणाले, आरोही, अचानक तुला चादर धुवायचं वेड कशाने लागलं? ही चादर तर एवढीही घाण झाली नाही की तू तिला धुतलीच पाहिजेस. सोड ना ती चादर, मी धुवून टाकते. पण तिने माझं एका शब्दाने ऐकलं नाही. तिने ती चादर धुतली आणि टेरेसवर सुकवण्यासाठी घेऊन गेली. मग तिने नाश्ता केला आणि थोड्या वेळासाठी झोपी गेली. इकडे अभिजित कामावर गेला होता. त्याचं शिक्षण 10वीपर्यंतच झालं होतं, त्यामुळे त्याला चांगली नोकरी मिळणं कठीण होतं. त्यामुळे तो कपड्यांच्या दुकानात कामाला जात होता. तो खूप कष्टाळू होता आणि घरचं दुकान मी सांभाळत होते. आमचं दुकान खूप छोटं होतं. दुसऱ्या दिवशी अभिजित कामावरून उशिरा घरी आला. मी त्याला जेवायला बोलवलं तर म्हणाला, मी जेवण बाहेरूनच करून आलो आहे. आणि आरोही तर अगोदरच रूममध्ये जाऊन झोपली होती. मग अभिजित पण झोपण्यासाठी रूममध्ये गेला. मी सगळं काम आवरून स्वयंपाक रूममध्ये जाऊन झोपले, पण नवीन जागा असल्यामुळे मला झोप येत नव्हती. त्यामुळे मला नवऱ्याची खूप आठवण येत होती. ते खूप चांगले होते, माझी खूप काळजी करायचे. पहिल्या लग्नावरून मला कधीही त्यांनी टोकलं नाही आणि माझ्या मुलीला आपली मुलगी समजत होते. आणि मीही अभिजितला हे कधीही सांगितलं नव्हतं की मी त्याची सावत्र आई आहे. मीही अभिजितवर खूप प्रेम करत होते. तो सुद्धा माझ्यावर सख्या आईसारखं प्रेम करत होता. आमच्या घरी आता तो एकटाच पुरुष होता. तो आमच्यासाठी एकटाच सहारा होता. आमच्या दोघींना खूप छान पद्धतीने सांभाळत होता. मी त्याला एक दिवस सांगितलं की तू तुझं राहिलेलं शिक्षण पूर्ण कर, म्हणजे तुला चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. तो या गोष्टीलाही तयार झाला. एक दिवस सकाळी सकाळी असं काही झालं की मी खूप हैराण झाले, कारण आरोही अजून एकदा बेशुद्ध झाली होती.
तिच्या तोंडाकडे बघून असं वाटत होतं की तिचं रक्त शरीरामध्ये नाही. ती पूर्णपणे पिवळसर झाली होती. मी लगेच डॉक्टरांना बोलवलं तर डॉक्टर म्हणाले, मी आरोहीला आराम करण्यासाठी सांगितलं होतं आणि तुम्ही हिला जेवणामध्ये असं काय काय दिलं होतं? मग मी पूर्ण दिवसाचा दिनक्रम सांगितला की मी तिला डाळ भात फळे दिली होती आणि काहीच काम लावलं नव्हतं. मग डॉक्टर म्हणाले, आरोहीला आता एवढी का कमजोरी आली असावी? तुम्ही या गोष्टीला हलक्यात घेऊ नका, नाहीतर तुमची मुलगी आरोही तुमच्या हाताला लागणार नाही. तिच्या जीवाला धोका आहे, कारण अचानक बेशुद्ध होणं आणि उशिरापर्यंत शुद्ध न येणं ही साधी गोष्ट नाही. काही वेळाने डॉक्टर निघून गेल्यावर आरोहीला शुद्ध आली. मग मी आरोहीला सक्त ताकीद दिली की तू एक जरी घरातलं काम केलंस तर माझ्यासारखं वाईट कोणीच नसेल. मी थोड्या वेळाने तिला नाश्ता घेऊन आले तर मला खूप अजीब वाटलं, कारण आरोही परत तिची चादर धुवून टाकत होती. त्यावेळी मात्र मी तिला लांबून बघत होते, कारण ती जे करत होती ते थोडं विचित्र वाटत होतं. मला प्रश्न पडला होता की ही शुद्धीवर आल्यावर चादर धुवायला का जाते? असं काय कारण असेल? जेव्हापासून माझ्या मुलाने तिच्या रूममध्ये झोपायला चालू केलं होतं तेव्हापासून आरोही हे सगळं करत होती आणि बेशुद्धही होत होती. अभिजित तर तिचा सावत्र भाऊ होता, पण त्या दोघांमध्ये भावा बहिणीचं खूप प्रेम होतं. लहानपणापासूनच ते दोघे एकत्र वाढले होते. मग असं काय कारण होतं ज्यामुळे माझ्या मुलीची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती? हा सगळा विचार करून मला खूप रडायला येत होतं. एक स्त्री तेव्हाच कमजोर होत असते जेव्हा ती मुलाला जन्म देते. मूल झाल्यानंतर तिच्यामध्ये अजिबात ताकद राहत नाही. पण आरोही तर कुमारिका होती. दुसऱ्या दिवशी मी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आरोहीला टेरेसवर चादर सुकत घालताना बघत होते. मी तिला जाणवून दिलं नाही की मी तिला बघत आहे. मग आरोही तिच्या बेडवर येऊन झोपली. झोपताना परत तिने नवीन चादर अंगावर ओढून घेतली, कारण मला तिच्या बेडवर चादर आहे की नाही ते दिसू नये म्हणून. मी नेहमीसारखं तिला नाश्ता दिला. आमचं दुकान ठीक चालत नव्हतं. फक्त लहान मुले गोळ्या बिस्किटं घेण्यासाठी येत होते. अशामुळे आमचा गुजारा होणार नव्हता. त्यामुळे सुद्धा मी खूप अस्वस्थ होते. पण ही गोष्ट मी माझ्या मुलांना सांगितली नव्हती, कारण अभिजित तर अगोदरपासून काम करत होता. त्याला ही गोष्ट सांगितली असती तर तो अजून टेन्शनमध्ये आला असता, म्हणून मी शांत होते. इकडे डॉक्टरांनी सांगितलं होतं की आरोहीला पौष्टिक आहार द्या, पण घरामध्ये डाळ भातच खूप कठीण परिस्थितीमध्ये शिजत होता. एक दिवस मी आरोहीचं आणि अभिजितचं बोलणं ऐकलं, पण त्यांचा बोलण्याचा अर्थ मला फारसा समजला नाही. अभिजित आरोहीला म्हणत होता, तू जर आत्तापासून कमजोर झालीस तर आपण हे काम करू शकत नाही. तेव्हा आरोही म्हणाली, अभिजित, मला हे काम करायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. असा मोका परत मिळत नाही आणि मला काय माहिती की मी हे केल्यामुळे माझ्यासोबत एवढं काही होईल ते. आणि मलाही माहीत नव्हतं की माझ्यामध्ये एवढी ताकद नाही. मग माझा मुलगा आरोहीला म्हणाला की मी तुझं आयुष्य असं टांगणीला लावू शकत नाही. तेव्हा आरोही म्हणाली, अभिजित, फक्त 2-4 आठवड्यांची तर गोष्ट आहे, परत असा चान्स आपल्याला भेटणार नाही. मला तर काहीच समजत नव्हतं की हे दोघं काय बोलत आहेत. एक दिवस सकाळी सकाळी माझी मुलगी आरोही चादर धुवून टेरेसवर सुकवण्यासाठी गेली. ती तिकडे उलटी करत होती. मी आरोहीजवळ गेले आणि तिला कारण विचारलं तर ती खूप घाबरली. तिला काय बोलावं ते समजत नव्हतं. मग मी म्हणाले, तू असं काय खात आहेस ज्याने तुला उलटी झाली आणि तू सारखी सारखी चादर का धुवून टाकतेस? तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीस ना? आणि मला जर काही वेगळं आहे असं वाटलं की ज्याने माझी बदनामी होईल तर मी तुला कधीच माफ करणार नाही. मग आरोही म्हणाली, आई, तू काय बोलत आहेस, तुझं तुला कळतंय का? आणि तू जसा विचार करत आहेस तसं काही नाही. मला वाटतं आई तुला काहीतरी माझ्याबद्दल चुकीचं सांगितलं आहे. मी असं चुकीचं काम करेल का? आणि काय बिघडलं मी रोज चादर धुतली तर? खराब झालेली म्हणून धुतली. आणि आई, तुला तर माहीतच आहे मी बरेच दिवस झालं आजारी आहे. औषधांमुळे होत असेल मला उलटी. याचा अर्थ असा नाही की मी काही चुकीचं काम केलं आहे. ती हे खूप मोठ्या आवाजात मला बोलत होती, म्हणून मी आरोहीच्या जोरात कानाखाली दिली. तेव्हा अचानक अभिजित तिथे आला आणि आरोहीला सावरत मला म्हणाला, आई, तू हे काय करत आहेस? आरोहीला का मारत आहेस? तेव्हा मी रागाने म्हणाले, हे तर मी आधीच करायला हवं होतं, पण मला अजून ठोस पुरावे मिळाले नाहीत. ज्या दिवशी मला तुमच्या दोघांचं सत्य समजेल तेव्हा मी तुमच्या दोघांचं काय करते ते बघाच. त्या दिवशी मला काय झालं होतं माझं मलाच समजलं नाही. जे तोंडात येत होतं ते मी बोलत होते, पण मला असं बोलायला नको पाहिजे होतं. एक दिवस रात्री 1 वाजता मला जाग आली तर मी पाहिलं की माझ्या मुलांच्या रूममध्ये अजून लाईट चालूच आहे. यावेळी तर त्यांनी लाईट बंद करून झोपायला हवं होतं. त्या रात्री ते दोघे लवकर झोपण्यासाठी रूममध्ये गेले होते. मी जेव्हा खिडकीतून पाहिलं तर ते दोघे काहीतरी बोलत होते आणि खूप आनंदी वाटत होते. माझा मुलगा आरोहीला म्हणत होता, तू खूप नशीबवान आहेस. तेव्हा आरोही म्हणाली, हा, मी तर खूप नशीबवान आहे, पण उद्या जेव्हा माझी तब्येत परत बिघडेल तेव्हा आईला खूप टेन्शन येईल. आपण असं किती दिवस तिला खोटं बोलायचं? तेव्हा अभिजित म्हणाला, आरोही, आता काही दिवसांचा तर प्रश्न आहे. मी खूप हैराण झाले होते त्या दोघांचं बोलणं ऐकून. मला राहवलं नाही म्हणून मी दरवाजा उघडायला गेले तर दरवाजा आतून बंद होता. मला समजत नव्हतं की त्यांनी दरवाजा का बंद केला होता. मी दरवाजा खूप वेळा वाजवला, तरीही त्या दोघांनी दरवाजा उघडण्यासाठी 15-20 मिनिटं लावली होती. आणि मी जेव्हा आतमध्ये गेले तेव्हा त्या दोघांशिवाय रूममध्ये कोणीच नव्हतं आणि त्यांनी तोंड असं केलं होतं की ते दोघे आत्ताच झोपेतून उठले आहेत. मग मी विचारलं, एवढा उशीर का लावला दरवाजा उघडायला? तेव्हा ते दोघे म्हणाले, आम्ही गाढ झोपलो होतो, त्यामुळे उशीर झाला. मग मी म्हणाले, खोटे बोलू नका, तुम्ही दोघे जागे होता आणि एकमेकांशी बोलतही होता. आणि तेव्हा ते कबूल करायला तयारच नव्हते. आम्ही झोपलो होतो असं म्हणत होते. मला आता या दोघांवर संशय येऊ लागला होता, पण माझ्याकडे पुरावा नव्हता, म्हणून मी तिथून काही न बोलता निघून गेले. मला काहीतरी गडबड नक्कीच आहे असं लक्षात आलं होतं. एक दिवस त्यांच्या बेडवर लाल रंगाचे निशाण होते. मी आरोहीला हे काय आहे असं विचारलं तर ती म्हणाली, आई काही नाही, मला काल चाकू लागला होता, त्याचं हे आहे. पण मला ते चाकूचे निशाण वाटत नव्हते. आरोही आणि अभिजित नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवत होते. आरोही कधी बेशुद्ध होत होती तर कधी तिच्या शरीरावर कसले कसले निशाण असायचे, तर कधी रोज चादर धुवून टाकायची आणि मलाही कधी कधी रूममध्ये जाऊन देत नव्हती. मला जसं वाटत होतं तसं काही नसावं हीच मी देवाकडे प्रार्थना करत होते. तसं बघायला गेलं तर चूक माझीच होती, कारण या वयात आलेला मुलगा आणि मुलगी या दोघांना मी एकत्र झोपण्याची परमिशन द्यायला नको होती. मला या गोष्टीची काळजी आधीपासूनच घ्यायला पाहिजे होती. अभिजित जरी आरोहीचा सावत्र भाऊ असला तरी तो एक जवान होता. या वयात वाईट संगत लागायला उशीर नाही लागत आणि जसा मी विचार करत होते, जर अगदी तसंच झालं तर यात दोष माझाच असणार होता. एक दिवस माझा मुलगा आरोहीला काहीतरी आणून देत होता. तशी माझी पूर्ण नजर त्यांच्यावरच होती. अभिजित आरोहीला म्हणत होता, हे औषध तुझ्यावर इलाज करेल, हे औषध घेतल्यानंतर सगळं काही ठीक होईल. त्याने ते औषध चोरून आरोहीला दिलं होतं आणि मी हे त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत होते. मला समजत नव्हतं की हे दोघं कोणत्या अडचणीत आहेत, ज्याच्यावर ते उपायही शोधत आहेत, जे मलाही माहीत नव्हतं. मग अभिजित म्हणाला, ही गोळी तू झोपण्याच्या आधी खा, म्हणजे तू उद्या बेशुद्ध होणार नाहीस. आणि आरोहीनेही ती गोळी आपल्या ओढणीमध्ये लपवली होती आणि खरंच त्यानंतर 2-3 दिवस आरोही बेशुद्ध झाली नव्हती. नंतर जेव्हा तिच्या त्या गोळ्या संपल्या तशी ती पुन्हा बेशुद्ध व्हायला लागली. एक दिवस अभिजित घरी नव्हता, तेव्हा मला त्या चादरीला असं काय लागलेलं असतं ते चेक करायचं होतं. म्हणून मी आरोही बेशुद्ध झाली तेव्हा तिच्या अंगाखालून चादर काढली आणि माझ्या रूममध्ये येऊन चेक केली. अगोदर तर मला त्या चादरवर काहीच दिसलं नाही, पण जेव्हा मी लक्षपूर्वक बघितलं तेव्हा मला त्या चादरवर पांढऱ्या पांढऱ्या रंगाचे छोटे छोटे केस दिसले. मला समजलं नाही की हे केस कोणत्या गोष्टीचे आहेत. मला समजत नव्हतं हे काय होत आहे. इकडे आरोहीला समजलं होतं की मी तिची चादर चेक केली आहे. मग ती माझ्याजवळ येऊन बसली. ती खूप घाबरलेली दिसत होती.
मी कारण विचारलं तर तिने मला प्रश्न केला की ती चादर कुठे आहे? मग मी म्हणाले, ती चादर तर मी धुवून सुकत घातली आहे. मी तिचा हात पकडला आणि म्हणाले, आरोही, त्या चादरवर काय होतं जे मला समजलं आहे? तू असं काय लपवत आहेस माझ्यापासून? त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि माझ्या मनामध्ये नको नको ते विचार येतात. तू मला सगळं खरं खरं सांग आरोही, हे सगळं काय आहे? तेव्हा आरोही माझ्याजवळ येऊन बसली आणि मला सांगू लागली, पण ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आरोही म्हणाली, आई, तुला जसं वाटतं तसं काही नाही. आम्हाला समजलं आहे की आपण किती दिवस गरीब जीवन जगत आहोत. दुकानही ठीक चालत नाही आणि अभिजितही जास्त पैसे कमवत नाही. पण आम्हाला असं कामच मिळालं नाही जे आम्हाला जमेल. त्याचं काय आहे, त्याच्या मित्राच्या घरी मांजराची 3-4 पिल्ले होती. त्यांना ती लोक सांभाळू शकत नव्हती, म्हणून त्यांनी आम्हाला ती मांजराची 3-4 पिल्ले सांभाळायचं काम दिलं होतं आणि खूप सारे पैसेही दिले होते. अभिसुद्धा तेच काम करत होता, पण त्याला रात्रीचा आराम हवा म्हणून तो ते घरी घेऊन येत होता आणि ती मांजराची पिल्ले रात्रीच्या वेळी मी सांभाळत होते आणि ते केस त्यांचेच आहेत म्हणून मी चादर रोज सकाळी धुवून टाकत होते. आम्हाला माहीत होतं तुला अशा साऱ्या गोष्टी आवडत नाहीत आणि आम्हाला हेही सांगायचं नव्हतं, पण काही दिवसांनी मला त्या मांजराच्या पिल्लांची अलर्जी आहे हे समजलं. त्यामुळे मी रोज बेशुद्ध होत होते. अभिने मला या अलर्जीच्या गोळ्या दिल्या होत्या. आई, अभिचा तो मित्र खूप श्रीमंत आहे आणि या कामासाठी तो आम्हाला खूप सारे पैसे देत होता. तो आम्हाला एका दिवसाचे 1000 रुपये देत होता. आणि आज त्या मांजरांच्या पिल्लांचा आपल्या घरातील शेवटचा दिवस होता, कारण तो मित्र दुसऱ्या शहरात निघून गेला आहे. आता आम्ही एवढे पैसे कमावले आहेत की आपण आपली खोली परत ठीक करू शकतो आणि घरीही काही सामान आणू शकतो. आम्हाला माहीत होतं तुला असे प्राणी आवडत नाहीत, पण तू तर आमच्याविषयी काय काय बोलून बसलीस. त्या गोष्टी आमच्या काळजावर वार करून गेल्या आहेत. मला माहीत आहे अभिजित माझा सावत्र भाऊ आहे, पण त्याने आपल्यासाठी खूप काही केलं आहे. त्याला वाटलं असतं तर तो त्याच्या नातेवाईकांकडे गेला असता. त्याचे नातेवाईक आपल्यापेक्षा खूप श्रीमंत आहेत, पण त्याने तसं केलं नाही, कारण त्याला आपल्या दोघींची खूप काळजी होती. आरोहीचे शब्द ऐकून मला माझीच लाज वाटत होती.